हु इज जरांगे? जरांगे दादा आले आहेत का? याआधी सुद्धा जरांगे यांनी मुंबईत येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू तेव्हा हा गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे जरांगे यांनी कायद्यातून शिकले आहेत. गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवरच एकशे एकोणपन्नासची नोटीस निघाली आहे. जरांगे यांनी नैराश्यामध्ये शरद पवार जसे फुगवतात तसे फुगू नये. शरद पवारांवर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत, त्यांना मला फार महत्त्व द्यायचे नाही. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसचे आरक्षण आम्ही टिकू दिले नाही.
नाही, मुद्दा असा आहे की आम्ही काल राज्यपाल महोदयांना विनंती केली होती, आपण ती पाहिली होती की सरकारने जे बिल पास करून कायद्यासाठी पाठवलं आहे त्याच्यावर सन्माननीय राज्यपाल महोदयांनी स्वाक्षरी करू नये आणि ती न करण्यामागची आम्ही कारणं त्यांना अशी सांगितली होती की नैसर्गिक न्यायाचा निपटारा झालेला नाही आहे. आम्ही जे आक्षेप नोंदवलो आहे की हे म ज्या प्रकारे सर्वेक्षण झालं, ज्या प्रकारे सर्वेक्षणासोबत इतर काही ज्या गोष्टी घडल्या की म म्हणजे चुकीच्या पद्धतीने ज्या प्रोसिजर नाही फॉलो करता आणि त्या आधारावर कायदा होत असेल तर ते म्हणजे संविधान संमत नाही आहे आणि त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या म अनेक जे अथॉरिटीज आहेत त्याचा अवमान करतात आणि आमचं जोपर्यंत ऐकलं जात नाही तोपर्यंत नोटिफिकेशन साईन होऊ नये. आणि आत्ता ह्या क्षणापर्यंत तरी मला मा माझ्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे आणखी नोटिफिकेशन सही झालेलं नाही आणि जर नोटिफिकेशन सही होणार नसेल तर सन्माननीय राज्यपाल महोदय आमचं ऐकतील आणि जर समजा नोटिफिकेशन सही झालं आज संध्याकाळपर्यंत तर उद्या सकाळी आम्ही याचिका दाखल करू किंवा आज जर ह्या दुपारच्या सत्रापर्यंत झालं असेल तर आज संध्याकाळपर्यंत होईल.
पण आता या या आरक्षणाच्या विरोधात सगळे जाणकार असं म्हणतात की आधी पण झालेलं आहे, तो हे आरक्षण टिकणार नाही. शरद पवार असतील किंवा सगळ्या नेत्यांना वाटतं
नाही, काय टिकणार आहे?
आरक्षण टिकणार नाही.
हे आरक्षण.
आरक्षण टिकणार नाही. तर पहा, लक्षात घ्या की दिलीप भोसले जे सन्माननीय निवृत्त न्यायमूर्ती आहेत त्यांनीसुद्धा एका खाजगी वृत्तवाहिनीला बोलताना आज म्हटलं आहे की म्हणजे आरक्षण हे न्यायालयात टेस्ट होईल. न्यायालयात टेस्ट होईल हे दिलीप भोसले जर म्हणत असतील, ज्याच्या आधारावर हे सगळं गे झालेलं आहे आणि स्वतःहून जर एखाद्या खाजगी वृत्तवाहिनीला म्हणत असतील, याचा अर्थ त्या त्यांच्या मनातसुद्धा एक कुठेतरी शंका आहे की याची टेस्टच व्हावी लागेल म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ज्या समितीमध्ये दिलीप भोसले अध्यक्ष आहेत, सन्माननीय निवृत्त न्यायमूर्ती, ते आज काय म्हणालेत, म्हणजे जे वृत्तवाहिनीमध्ये आलं त्याच्यात ते म्हणतायत <coughs> की ह्या म्हणजे टेस्टच्या संदर्भाने त्यांना वारंवार विचारण्यात आले, सामाजिक मागास कसं, सामाजिक मागास कसं, त्यांच्याकडे उत्तरच नव्हते, ते अनुत्तरित आहेत, ते आर्थिक मागासलेपणच दाखवायच्या भानगडीत आहेत. ते ते म्हणजे ज्या पॅरामीटर्स लागू होत नाहीत, याचा अर्थ की सामाजिक मागास नसलेला माझा मराठा भाऊ, आमचा मराठा समाज, आमच्या मराठा समाजाला सामाजिक मागास विनाकारण कोणी ठरवू नये, ते ते सुद्धा एका प्रकारच्या स्वाभिमान हनन आहे ना. म्हणजे माझा भाऊ जर सामाजिक मागास नसेल तर तू मागास आहेस म्हणणं हे सुद्धा माझ्या मराठा भावाचा, माझ्या मराठा समाजाचा अपमान करणं आहे. आणि म्हणून आमचा आम्हाला असं वाटतंय की म्हणजे शरद पवार काय म्हणतात ते राजकारण करतात, ते त्यांचं म्हणजे म्हणजे जरांगेंना कि किती फुगवायचं हे शरद पवारचं काम आहे. शरद पवार काय म्हणतात, माझ्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी मला मला फारसं त्यांना महत्त्व द्यावं वाटत नाही, कारण ते काय संविधान विशेषज्ञ नाही आहेत आणि त्यांच्या काळांमध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि ते होते त्यावेळेसचं आरक्षण तरी कुठं आम्ही टिकू दिलं, आम्हीच होतो ना दोन हजार चौदामध्ये सुद्धा, दोन हजार एकोणीसमध्ये आम्हीच होतो, आजसुद्धा आम्हीच आहोत. त्यामुळे शरद पवारांवर फार गांभीर्याने घेण्याचं गरज नाही आहे. मुद्दा जो आहे संविधानाचा आहे, मुद्दा हा भावनिक नाही आहे, मुद्दा संविधानाचा आहे. आणि मुद्दा संविधानाचा असल्यामुळं आम्ही जे सांगत आहोत त्या धर्तीवर ते आरक्षण टिकणार नाही आहे. आणि त्या पुढं जाऊन मला म्हणायचं आहे की चुकीचे अट्टहास करू नये, मराठा भावांना चुकीच्या मार्गाने जरांगेनं नेऊ नये आणि जरांगेनी आता फ्रस्ट्रेशनमध्ये नैराश्यपोटी आता भानगडी थांबवाव्यात. त्याही पुढं जाऊन याच विद्यापीठातून याच भूमीवरून शिकलेला अभ्यासक विद्यार्थी म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या पोलीस भावांना ज्या पोलीस भावांनी म्हणजे संरक्षण करत असतात त्या पोलीस भावांवर ज्या प्रकारे अंतरवलीमध्ये हल्ला झाला होता त्यांना जीवाची म्हणजे खूप मोठी म्हणजे म्हणजे ज्या म्हणतो आपण इजा सहन कराव्या लागल्या, त्या भावांना सरकारनी, महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपती पदकासाठी, प्रेसिडेंट मेडलसाठी त्यांची शिफारस व्हावी, त्यांना रा प्रेसिडेंट मेडल मिळालं पाहिजे. Who is Jarange, who is Jarange, who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वीसुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता.
वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. एकशे एकोणपन्नासची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेंनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये हे मला डंके की चोट पे सांगायचं आहे. आरक्षणच नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही. अहो टर्मिनॉलॉजी याच घाटीमध्ये शिकलेला आहे पत्रकार साहेब. आणि आज येण्याचं महत्त्वाचं औचित्य असं आहे की ह्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे आणि खास करून कलेक्टर ऑफिसची बिल्डिंग जी बांधली जात आहे त्याची जी म्हणजे त्या जी टेंडर प्रोसेस आहे त्या टेंडर प्रोसेसलाच एकच नाही तर एक स्कॅम स्वरूप पी डब्ल्यू डीमध्ये चालू आहे. आणि नुस म्हणजे तुम्हाला म्हणजे उच्चांक सांगतो गुन्हेगारीचा, पोलीस हाऊसिंग ही सगळ्यात मोठी संस्था आहे, त्या संस्थेचे डॉक्युमेंट जे कधी पोलीस हाऊसिंगनी सबमिटच केले नाही अशा प्रकारचे सबमिट केल्याचे म्हणजे जे अधिकृत माहिती नस नसलेल्या बाबी स्वतःच सेल्फ डिक्लेअर्ड करून स्वतःच प्रमाणपत्र तयार करून व म्हणजे हायटेक वंडर नावाची एक संस्था आहे, काय नाव त्यांचं, कास काय कासिम, हां काय मोरजी मोरीज मोरीज कास कासिम कासमी ह्या लोकांनी ते ते स्कॅम चालवलेला आहे.
मोरी मोरिस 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 कासिम. कासमी.
आणि म्हणून काल आम्ही पोलीस आयुक्तांना आणि पोलीस स्टेशन
वेदांत.
वेदांतनगर पोलीस स्टेशनला मी जाऊन तक्रार दाखल केली, म्हणजे माझी तक्रार दाखल झालेली आहे. आणि त्यासोबतच त्या संदर्भानं आज आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारे P W D P W डीचा स्कॅम काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून बनावटी माहितीच्या आधारे घेण्याचा शेक शेकडो कोटी रुपयांचं जे हे आहे ते कुठेतरी थांबावं, त्या निमित्तानं आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो होतो. त्यासोबतच इतरही कार्यक्रम आहेत, बोर्डांचं उद्घाटन आहे, कष्टकऱ्यांच्या भेटी आहेत, त्यासोबत घाटी जयभीमनगरमध्ये भेट आहे, काही जे म म्हणजे परिवर्तनवादी चळवळीची जी माणसं आहेत त्यांच्यासोबतसुद्धा भेट आहे, त्यासाठी आलो होतो.